कोल्हापुरातील रामानंद नगर पूल ते निर्मिती कॉर्नर परिसरात Kolhapur महापालिकेनं उद्यानासाठी ठेवलेल्या जागेवर काही नागरिकांनी अतिक्रमण करून 11 शेड्स उभे केले होते. हे शेड्स हटवण्यासाठी महापालिकेचे अतिक्रमण विभागातील अधिकारी कर्मचारी जागेवर पोहोचताच संबंधित नागरिकांनी ही शेड्स स्वतःच उतरून घेतले. Kolhapur शहरात मध्यवर्ती ठिकाणासह उपनगरातील अतिक्रमणं वाढत चालली आहेत. अतिक्रमण विभागानं या विरोधात कारवाई केल्यानंतर पुन्हा 2-4 दिवसातच अतिक्रमणाची परिस्थिती जैसे थे होते. पुन्हा त्याच ठिकाणी फेरीवाले विक्रेते अतिक्रमण करून आपले व्यवसाय सुरू करतात. असाच प्रकार रामानंदनगर पूल ते निर्मिती कॉर्नर परिसरात झाला होता. महापालिकेनं उद्यानासाठी आरक्षित ठेवलेल्या जागेवर काही नागरिकांनी अतिक्रमण करून 11 शेड्स उभे केले होते. ही अतिक्रमणं संबंधितांनी काढून घ्यावीत यासाठी महापालिकेनं कायदेशीर नोटिसाही बजावल्या होत्या. त्याला न्यायालयातून स्थगिती आणण्याचा प्रयत्नही अतिक्रमित नागरिकांनी केला होता, पण त्यांचा प्रयत्न असफल झाला. परिणामी आज ही अतिक्रमित 11 शेड्स हटवण्याच्या उद्देशानं प्रमोद बराले यांच्या नेतृत्वाखाली एक पथक 15 कर्मचारी आणि JCB डंपरसह त्या ठिकाणी पोहोचलं. मात्र कारवाई करण्याअगोदरच संबंधित नागरिकांनी शेड्स स्वतःहून उतरवून घेतले. यावेळी सुनील भाईक, चेतन आर्मा, रमेश मस्कर या अधिकाऱ्यांसह 15 कर्मचारी उपस्थित होते.